आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी तुकाराम बाबांनी घेतली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. उपमुख्यमंत्री शिंदेंकडून सकारात्मक प्रतिसाद. राज्यातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींवर अर्थात लाडक्या भावावर, त्यांच्या कुटुंबियावर बेरोजगाराची उपासमारीची वेळ आली आहे. या युवा प्रशिक्षणार्थींची मुदत संपली आहे. त्यांना सेवेत सामावून घ्या, सेवा वेतन द्या, त्यांना मदतीचा हात द्या, अशी आर्त मागणी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थींचे लढवय्ये नेते तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे भेटीदरम्यान केली. यावेळी अकोल्याचे पवन भट, विजय प्रधान, भागवत कबाडी, ऋषी दोरकर आदी उपस्थित होते. हबप तुकाराम बाबा महाराज यांनी राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या न्याय व हक्क मागण्यासाठी जानेवारीपासून लढा उभारला आहे. मुंबईचे आझाद मैदानावर ठिय्या मांडला. हजारो युवा प्रशिक्षणार्थींना सोबत घेत मुंबईच्या आझाद मैदानावर लक्षवेधी छत्री आंदोलन केले. सांगली येथील आझाद मैदानावर आंदोलन केले. मंत्री भरत गोगावले, सांगलीचे जिल्हाधिकारी यांची भेट घेत त्यांच्यामार्फत पाठपुरावा केला. पुणे जिल्ह्यातील देहू येथील तुकाराम महाराज यांच्या ज्या इंद्रायणी डोहात गाथा बुडवल्या होत्या तेथून युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी पायी दिंडी सुरू केली. तुकाराम बाबांच्या या दिंडी आंदोलनाचे शासनाचे लक्ष वेधून घेतले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थी यांना 5 महिन्यांची मुदतवाढ दिली व तसा अध्यादेश जारी केला. हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या आंदोलनाचे हे मोठे यश होय. राज्याचे मंत्री उदय सामंत यांनी तुकाराम बाबा व युवा प्रशिक्षणार्थी यांना दिलेला शब्द पाळला. मुंबईत धोधो पाऊस पडत असतानाही मंत्री उदय सामंत, मंत्री भरत गोगावले, महेंद्र चंडाळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची व तुकाराम बाबांची भेट घडवून आणली हे विशेष.
आज मुंबई या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि भेट घेऊन त्यांना माननीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली की आपण जी लाडकी भाऊ योजना आणलेली आहे, योजनामध्ये 5 महिने झाला पगार नाही आहे आणि 11 महिन्यांचं पुढं काय, यापूर्वी विचार करत असताना त्यांनी सांगितलं की उदय सामंत साहेबांनी, माननीय भरत गोगावले साहेबांनी ही सगळी कल्पना दिली आहे. येत्या 4-5 दिवसामध्ये आपण या ठिकाणी मिटिंग लावून 100% योग्य तो निर्णय घेऊन पुढील जीआर, वाढीव जीआर देखील आपण काढण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे सगळे समाधानकारक ह्या ठिकाणी त्यांनी बोललेलं आहे. जे जे बोलले होते, ते वक्तव्य केलं होतं, ते रेकॉर्डिंग त्यांना देखील दाखवलेलं आलेलं आहे. यामध्ये समाधानकारक आणि 100% चांगला निर्णय लागेल त्यात भरोसा. धन्यवाद.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.